यानंतर महत्त्वाची बातमी समोर येते. मनमाड नांदगाव रस्त्यावरती भीषण अपघात झालेला आहे. यामध्ये दोन तरुणांचा मृत्यू झालाय. मनमाड नांदगाव रस्त्यावरती हा भीषण अपघात झालेला आहे. दोन तरुणांचा या जागी मृत्यू झालेला आहे, तर दोन जण गंभीर जखमी असल्याचं समजतं आहे. क्रेनवरून शिवजयंतीसाठी झेंडे लावताना हा अपघात झालेला आहे. शिवजयंती अगदी दोन दिवसांवरती येऊन ठेपलेली आहे आणि सगळ्याच ठिकाणी तयारी सुरू आहे आणि हेच झेंडे लावत असताना हा अपघात झालेला आहे. धडक बसल्याने क्रेन पलटी होऊन दोन जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर दोन जण गंभीर जखमी आहेत. मनमाड नांदगाव रस्त्यावरती हा भीषण अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये दोन तरुणांचा मृत्यू झालाय, तर दोन जण गंभीर जखमी असल्याचं समजतंय. क्रेनवरून शिवजयंतीसाठी झेंडे लावताना हा अपघात झालाय. रस्त्यावरील इलेक्ट्रिक पोलवर झेंडे लावताना हा अपघात झालाय. धडक बसल्यामुळे क्रेन पलटी होऊन दोन जणांचा मृत्यू झालाय. तर मनमाड नांदगाव रस्त्यावरती हा झालेला भीषण अपघात आहे. यामध्ये दोन तरुणांचा जागीच मृत्यू झालेला आहे, तर दोन जण गंभीर जखमी आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी संतोष खताळ आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. संतोष, खूप भीषण असा हा अपघात झालेला आहे, काय अधिकचा तपशील आहे?
धन्वी, काल रात्री हा बारा साडेबाराच्या दरम्यान मनमाड नांदगाव रोड रस्त्यावर हा भीषण अपघात झाला असून यामध्ये दोन तरुणांचा मृत्यू झाला आहे, तर दोन जण गंभीर जखमी झाल्याची माहिती कळते.
हम्म
आणि हे शिवजयंतीचे जे झेंडे लावण्यासाठी क्रेनवर बसून हे लोक झेंडे लावत होते, त्याच दरम्यान पाठीमागून एक ट्रक आला. ट्रकने अंधाराच्या याच्यात त्यांना त्याचा अंदाज न आल्याने त्या क्रेनला धडक दिल्याने या क्रेनला धडक दिल्यानंतर जे दोघं जण होते झेंडे लावत ते खाली पडले व डोक्याला मार लागल्यानंतर ते दोघं जण जागीच ठार झाले असून बाकीचे तीन जण एक गंभीर जखमी असून त्यांना काही मालेगावचे दवाखान्यात ऍडमिट करण्यात आले, तर काहींना मनमाड नगरपालिका येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांचे नाव अद्याप सम
जी संतोष, ट्रक जी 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 बोला.
त्यांचे त्यांचे नाव अद्याप समजलेले नाही.
जी जी संतोष, मात्र ट्रक चालकासंदर्भात काय माहिती मिळाली आहे? तो फरार झालाय, तो जखमी झालाय, त्या संदर्भात काय माहिती आहे?
नाही, ट्रकने मागून धक्का देऊन तो नंतर फरार झाला. तिथून ट्रक तिथे सोडून तो फरार झाला. त्यासाठी पोलीस चौकशी करत आहेत.
जी धन्यवाद संतोष दिलेल्या माहितीसाठी.